आज बनवूया बाप्पासाठी मोतीचूरचे लाडू. मी पहिल्यांदाच बनवले, पण खूप सुंदर झाले होते. चला तर मग बनवूया बाप्पासाठी लाड लाडू. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. खूप छान होतात हे लाडू. मला वाटलं सुद्धा नव्हतं एवढे छान होतील. एकदम सोपी रेसिपी आहे, झटपट होणारी आहे. फक्त बुंदी काढायला टाईम लागतो, तेवढी मेहनत तर घ्यायलाच पाहिजे. एक कप बेसन पिठामध्ये चोवीस लाडू झाले. मी छोटे छोटेच लाडू बनवलेत, खूप छान होतात. इथे मी एक कप बेसन घेतला आहे. मी घरीच दळलेलं बेसन पीठ घेतलं आहे. त्यामध्ये मी एक पहिल्यांदा एक कप पाणी टाकून घेतलं. छान मिक्स करून घ्यायचं. मग मी पुन्हा अर्धा कप पाणी घेतलं. असं एकूण मी दीड कप एक कप बेसनला दीड कप बे पाणी घेतलं आहे. आणि असं चमच्यावर पा बोट फिरवून बघायचं. अशा पद्धतीने पिठाची कन्सिस्टन्सी पाहिजे. इथे मी एक दुधाची पिशवी घेतली आहे, त्याच्यामध्ये सगळं मिश्रण ओतून घ्यायचं. दाखवते त्याप्रमाणे. थोडंसं कट करून घ्यायचं टोक अशा पद्धतीने. आणि बुन मी तेल आधीच तापून घेतलं आहे. अशा पद्धतीने त्यामध्ये पीठ सोडायचं, छान बुंदी पडते. सोपी पद्धत आहे. बुंदी छान तळून घ्यायची. छान अशी छोटी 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 बुंदी पडते. थोडंसं उंचावरूनच सोडायचं पीठ. बुंदी सोडायच्या आधी तेल कडकडीत तापवून घ्यायचं. बुंदी काढायची घाई करायची नाही. बुंदी छान कुरकुरीत तळून घ्यायची. कच्ची बुंदी बिलकुलही काढायची नाही. अशा पद्धतीने बुंदी पडते, खूप छान आहे. घरीच कमी साहित्यात मार्केटपेक्षा पण छान लाडू होतात. मी पहिल्यांदाच बनवले, अतिशय सुंदर झाले होते. बाप्पासाठी साठी मी प्रसाद बनवला.
बघा किती छान बुंदी पडलेली आहे. आता पाक करू. त्यासाठी मी इथे दोन वाटी पाणी घेतलं आहे. त्यामध्ये एक वाटी साखर टाकली. परफेक्ट प्रमाणे. एकदम छान गोड झाले होते. जास्त गोड नाही, जास्त फिक्कट पण नव्हते झाले. त्यामध्ये फूड कलर टाकून घेतला. मी पिठामध्ये कलर नव्हता टाकला, पाकामध्येच कलर टाकायचा. साखर विरघळेपर्यंत पाक शिजवून घ्यायचा. त्यासाठी काय पक्का पाक बनवायची गरज नाही. त्यामध्ये बुंदी टाकून घेतली. बुंदी शिजे शिजवून घ्यायची त्यामध्ये. मी पहिल्यांदाच बनवले, मला वाटलं पाक जास्तच झालाय, पण एकदम परफेक्ट झाला होता पाक. पाक सुकेपर्यंत शिजवून घ्यायची बुंदी त्यामध्ये. किती सुंदर दिसते मिश्रण आपलं बघा. खूप छान होतात हे लाडू. मला वाटलं सुद्धा नव्हतं एवढे छान होतील. बाप्पासाठी बनवले म्हणून छान झाले असतील असं मला वाटतं. त्यामध्ये काजूचे काप टाकून घेतले. मिश्रण थंड झाल्यावर लाडू वळायला घ्यायचे. अशा पद्धतीने लाडू वळून घ्यायचे. जास्त मेहनत काही नाहीये, पटापट लाडू होतात. मोतीचूरचे लाडू घरच्या घरी खूप छान होतात, कमी साहित्यात. मार्केटचे खाण्यापेक्षा घरीच बनवायचे. बाप्पासाठी प्रसादासाठी रोज बनवतच असतो आपण काही ना काही, त्यामध्ये हा पण पदार्थ बनवू शकतो. तर एक लाडूचं मिश्रण राहिलं होतं, मग मी त्याचा मोदक बनवला बाप्पासाठी. अशा पद्धतीने साच्यामध्ये बुंदी टाकून घ्यायची. बुंदी म्हणजे आपण जे लाडूसाठी मिश्रण केलंय ते खूप छान होते. एकदम छोटी छोटी छान बुंदी पडते.
बघा, अशा पद्धतीने आपला मोदक तयार आहे. किती सुंदर मोदक झालाय. कोणाला लाडू नसन बनवायचे तर अशा पद्धतीने साच्यामध्ये टाकून मोदक सुद्धा बनवू शकता. तयार आहे आपले मोतीचूरचे लाडू. आता मी हे आरतीच्या टायमाला बाप्पाला घेऊन जाणार आहे. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.